खाऊ दही भात वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देवमुखी, एकमेका देवमुखी सुखे घालो हुंबरी. वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. जगद्गुरु तुकोबाराय काल्याचं महत्व विशद करतात. काला खाण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घेऊ अशा पद्धतीनं बोलतात. कोणता काला? कुठंही न मिळणारा काला. तो काला खाण्यासाठी तुकोबाराय बोलतात की पुन्हा पुन्हा जन्म घेऊ. हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला साधने. भगवंताच्या मुखातून निघणार भक्ताचं नामस्मरण, भक्ताच्या मुखातून निघणार भगवंताचं नामस्मरण, किंवा जीव ब्रह्म ऐक्याचा कालाही सांगितला जातो. तो काला खाण्याकरता पुन्हा पुन्हा जन्म घेऊ म्हणतात. कारण का? वैकुंठितो ऐसे नाही, वैकुंठात असा काला नाही, वैकुंठात असा नामसंकीर्तन सोहळा नाही, वैकुंठात असं प्रभू श्रीरामांचं मंदिर नाही. तुम्ही म्हणाल, वैकुंठात मंदिर पण नाही? नाही ना.
तिथं जर मंदिर असतं तर तुकोबारायांनी असं म्हटलंच नसतं. वैकुंठी तो ऐसे नाही, कैसे नाही, असं अयोध्येचं राम मंदिर नाही, असं ही वैकुंठ नगरी हे या ठिकाणचा असा सोहळा वैकुंठात नाही. असे टाळकरी नाहीत, असे वाजवणारे नाहीत, असे चोपदार नाहीत, असे समोर बसणारी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी नाहीत. वैकुंठात असे आयोजक सुद्धा नाही, शांत बसणारे अजिबात नाहीत. वैकुंठातलं सांगतो, इथलं नाही सांगत. वैकुंठात अशा लाडक्या बहिणी सुद्धा, लाडक्या बहिणी सुद्धा वैकुंठात नाहीत. वैकुंठात अशी भजनी मंडळ नाहीत. मग सांगलीचं असू दे, नाहीतर सांगलीवाडीचं असू दे, नाहीतर कसबे डिग्रजचं असू दे, सांगली जिल्ह्यातलं असू दे, नाहीतर कोल्हापूर जिल्ह्यातलं असू दे, असा सोहळा वैकुंठात नाही. आणखीन बोलायचं म्हटलं तर असे टाळकरी सुद्धा वैकुंठात नाहीत. एकापेक्षा एक आहेत, एक एकाहुनी बळी रे याने यानं, अशी ही मंडळी आहे, दिग्गज मंडळी आहे. तरुणांनी यामध्ये सामील होण्याची नितांत आवश्यकता आहे आणि ते या सप्ताहाच्या आयोजकांनी हे साध्य केलेलं आहे, हे साध्य केलेलं आहे. यामध्ये सर्वांना सामावून घेतलेलं आहे. सर्वांना स्फूर्ती मिळेल, सर्वांना प्रेरणा मिळेल. प्रभू रामचंद्रांच्या कृपेनं, ज्ञानोबाराय तुकोबारायच्या आशीर्वादानं यामध्ये सर्वांना चांगल्या पद्धतीनं सामावून घेतलेलं आहे. सर्वांना असं वाटतंय, प्रत्येकाला सुद्धा असं वाटतंय की हा सप्ताह आपला आहे, हा सप्ताह आपला आहे, तुमचा आमचा असं नाही वाटत, हा सप्ताह आपला आहे असं वाटतंय. आपलेपणामध्ये जे प्रेम आहे ते दुसरीकडे प्रेम नाही पाहायला मिळत. म्हणून वैकुंठात असा सोहळा नाही. वैकुंठात असे नाचणारे वारकरी वैकुंठात नाही. वैकुंठात असे विद्यार्थी पण पाहायला भेटत नाहीत. वैकुंठात वारकरी शिक्षण देणारी संस्था पण नाही हो. ती इथं तेरडोकीला आहे, पंढरपुरामध्ये आहे, आळंदीमध्ये आहे. आणि संप्रदायांना पोषक असं वातावरण या फड पद्धतीच्या माध्यमातून वारकरी शिक्षण भागी आहे. काला खाण्यासाठी अधिकार लागतो, काला सेवन करण्यासाठी अधिकार लागतो, काल्याला येण्यासाठी अधिकार लागतो. हा, कारण कुणालाही काला मिळत नाही, कुणालाही मिळत नाही.
प्रमाण सांगतो आपणाला तुकोबारायांचं. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म मृत्युलोकामध्ये काला खाण्यासाठी यावं असं त्यांना वाटतं. म्हणून तिथली मंडळी, अमरावतीची मंडळी, अमर असणारांची अमरावती, हा, त्या अमरावतीची, मराठवाड्यातली अमरावती नाही. आणि तुम्ही म्हणाल मराठवाड्यातल्या अमरावतीचे अमर नाही, त्या अमर असणाऱ्यांची अमरावती. आजी ओस अमरावती काला पहावया येती, देव विसरती देह भाव आपुला. देवपणा विसरून माशाच्या रूपानं आले, काला मिळेल या अपेक्षेनं, पण ते लाजले म्हणून देवांना त्यांनी दूर ठेवलं. देवानी त्यांना दूर ठेवलं. जे लाजले त्यांना काला उष्टा सुद्धा मिळू दिला नाही, उष्टा मिळू दिला नाही. आणि तो काला आपणाला या नेमिनाथ नगरीमध्ये, आपणाला या अयोध्या नगरीमध्ये आपणाला काला मिळतो आहे. हे तुमचं आमचं भाग्य आहे. हा, तुमचं आमचं भाग्य आहे. कारण महाराज बोलतात, भाग्य असल्याशिवाय काला मिळत नाही, पुण्य असल्याशिवाय काला मिळत नाही. हा. पहिल्या दिवशी काही आली असतील, दुसऱ्या दिवशी आली असतील, कुणी 8 दिवस आले असतील, कुणी काल्यालाच आले असतील, तरी सुद्धा ते भाग्यवानच आहे. कारण काला सामान्याला मिळत नाही, न मिळणारा काला. आणि तो काला खाण्यासाठी महाराज म्हणतात, आम्ही पुन्हा पुन्हा जन्म घेऊ. एकमेका देवो मुखी सुखे घालू हुंबरी, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. कुठं काला केला? तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. विठ्ठल.